नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहीतच आहे, आपली प्रथम सत्र संपून द्वितीय सत्रात आपण प पदार्पण करत आहोत. तर या द्वितीय सत्रामध्ये आपला जो काही सिलेबस आहे तो सिलेबस कशा पद्धतीचा असायला पाहिजे किंवा कसा आहे हे आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे सिलेबसमध्ये जो काही आपला दोन हजार वीस एकवीस द्वितीय सत्र सिलेबस किंवा अभ्यासक्रम म्हणतो आपण त्याला, या अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत किंवा किती प्रकरणं आहेत हे आपण इथं या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या सिलेबसमध्ये एकूण चार प्रकरणांचा समावेश केलेला आहे. तर या चार प्रकरणापैकी लक्षात घ्या, चार प्रकरणापैकी प्राध्यापक पाटील सर हे दोन प्रकरणं शिकवतील आणि मी दोन प्रकरणं शिकव शिकवणार आहे. तर या एकूण चार प्रकरणापैकी आपण प्रत्येक प्रकरणामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत किंवा कोणकोणत्या मुद्द्यांचा इथं आपल्याला अभ्यास करायचा आहे त्यात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर पहिलं प्रकरणाचं नाव आहे की भारतातील सेवा क्षेत्र. विद्यार्थ्यांनो, आपल्याला या द्वितीय सत्रामध्ये भारतातील सेवा क्षेत्र कशा पद्धतीचं आहे किंवा भारतातील सेवा क्षेत्राचा अर्थ काय, ते कशा पद्धतीनं वर्गीकृत केलेले आहेत किंवा या सेवा क्षेत्राचं महत्त्व जाणून घेण्यासाठी सुद्धा आपण सखोल अभ्यास आणि चर्चा करणार आहोत. नंतर दुसरा पॉईंट असा आहे की भारतातील सेवा क्षेत्राचा विकास. आता बघा, भारतातील सेवा क्षेत्राचा विकास कितपत ठरलेला आहे, त्याची पर्सेंटेज काय किंवा भारतातील सेवा क्षेत्र हे किती किती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा विकास झालेला आहे आणि कसा झालेला आहे, त्याच्या पाठीमागची कारणे कोणती आहेत हे सुद्धा आपण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. नंतर सेवा क्षेत्राच्या समस्या आणि संभावना. आता बघा, आपण जेव्हा सेवा क्षेत्राचा जेव्हा अभ्यास करणार अस हो आहोत तेव्हा त्याचा अर्थ, वर्गीकरण आणि सेवा क्षेत्राचं महत्त्व जेव्हा समजून घेणार आहोत, त्या महत्त्व असलं तरीसुद्धा सेवा क्षेत्राच्या ज्या काही समस्या आहे आणि त्यांच्या संभावना म्हणजे भवितव्य, प्रॉस्पेक्ट्स हे कशा पद्धतीनं आपल्याला फेस करायला लागल्या किंवा त्या समस्या कशा पद्धतीने उद्भवल्या हे सुद्धा आपण इथं या प्रकरणामध्ये चर्चा करणार आहोत. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की चतुर्थ किंवा पंचम किंवा चौथा आणि पाचवं क्षेत्र जे भारतीय अर्थव्यवस्थेचं प्रथम, द्वितीय आणि चतुर्थ सॉरी प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं आपण सेवाक्षेत्र पाह पाहतच आलेलो आहोत. परंतु चौथं आणि पाचवं क्षेत्र काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या सेवा उपलब्ध असतात किंवा त्या चौथ्या आणि पाचव्या क्षेत्रामध्ये कोणकोणत्या सेवांचा समावेश केला जातो, या सेवांचा समावेश किंवा या सेवांची चर्चासुद्धा आपण इथं करणार आहोत. तर हे झालं आपलं पहिलं प्रकरण. तर विद्यार्थ्यांनो, दुसरं प्रकरणाचं नाव आहे नियोजन म्हणजेच प्लॅनिंग. तर नियोजन हे अतिशय महत्त्वाचं, म्हणजे आपल्याला कोणतीही गोष्ट अगदी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पहिल्यांदा नियोजन केल्याशिवाय कोणतंही काम काय कर म्हणजे हाती काय पूर्ण होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं म्हणजे नियोजनाची जी काय आवश्यकता आहे किंवा नियोजनाचं आपण प्लॅनिंग करतो निय प्रत्येक गोष्टीचं, ते आर्थिक नियोजनामध्ये जेव्हा आपण प्लॅनिंग करत असतो तेव्हा आपल्याला कोणकोणत्या गोष्टी अनुभवास येतात, त्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा आपण समज समजून घेणे गरजेचं आहे. म्हणून आपण या प्रकरणामध्ये नियोजन म्हणजे काय, नंतर त्याच्या संकल्पना काय आहेत, गरज काय आहे, त्या नियोजनाचे मेन उद्दिष्ट काय आहेत म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी नियोजनाच्या वेगवेगळ्या जे काय आर्थिक नियोजन म्हणून संकल्पना मांडल्या किंवा त्याचे अर्थ व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला, हे सुद्धा आपण या नियोजन प्रकरणामध्ये पाहणार आहोत. दुसरा मुद्दा असा आहे की भारतातील पंचवार्षिक योजनेचा आढावा. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, आत्तापर्यंत आपल्या बारा पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत आणि नंतर बारावी पंचवार्षिक योजना झाल्यानंतर ती पंचवर्ष वार्षिक योजना झाल्यानंतर तेरावी पंचवार्षिक योजना ही काय झाली, सुरू झालेलीच नाही. का तर नीती आयोगाचा उदय झाला, म्हणजे नीती आयोग हा तीन वर्षाचा असतो, म्हणून एक ते बारा ह्या पंचवार्षिक योजनेचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या प्रकरणामध्ये आणि बारावी पंचवार्षिक योजना ही सविस्तर आपण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे बारावी पंचवार्षिक योजना तिचा कार्यकाळ काय आहे किंवा बारावी पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, नंतर एक घोषवाक्य म्हणून महत्त्वाचं काय आहे की घोषवाक्य काय आहे किंवा बारावी पंचवार्षिक योजना अंमलात आणण्यासाठी कोणकोणत्या सोयी सुविधा शासनानं म्हणजे आपल्याला उपलब्ध करून दिल्या किंवा त्याचा खर्च किती झाला, तर महसूल किती जमा झाला, ह्या सगळ्या गोष्टी आर्थिक लेवलनं आपण व्यवस्थित पाहणार आहोत. तर हे झालं आपलं नियोजन म्हणजेच प्रकरण दुसरं. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, नियोजन ही आपल्याला काळाची गरज आहे. ती नियोजन केलं नाही तर आपली कोणतीही गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे सिस्टमॅटिक आपल्याला जर एखादी गोष्ट म्हणजे आर्थिक नियोजन जर करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला आराखडा तयार करावा लागतो, म्हणजे नियोजन करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे प्रकरण दुसरं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही आप आपण स्टेप बाय स्टेप या प्रकरणाची व्यवस्थित चर्चा करणारच आहोत. नंतर प्रकरण तिसरं, आता या प्रकरण तिसऱ्यामध्ये प्रकरणाचं नाव आहे भारतीय वित्त आयोग. भारतीय वित्त आयोग म्हणजेच इंडियाज फायनान्स कमिशन. तर आपण बऱ्याच वेळा ऐकत असतो, म्हणजे वित्त आयोगाच्या ज्या काही घटनात्मक तरतुदी आहेत त्या तरतुदींचा सुद्धा आपण इथं काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. नंतर कलमं असतात, भारतीय वित्त आयोगाच्या कुठल्या कलमानुसार या तरतुदी म्हणजे घटना घटनात्मक तरतुदी मान्य केलेल्या असतात, त्याची अंमलबजावणी कशी केलेली असते, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या वित्त आयोगामध्ये करणार आहोत. नंतर पुढचा मुद्दा असा आहे की वित्त आयोगाची भूमिका काय आहे, रोल आणि त्याचे कार्य फंक्शन्स काय आहेत हे सुद्धा आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. नंतर महत्त्वाचा चौदावा वित्त आयोग. आता विद्यार्थ्यांनो, बरेच वित्त आयोग होऊन गेले, तर चौदाव्या वित्त आयोग आपल्याला अभ्यासासाठी आहे. मग चौदाव्या वित्त आयोगामध्ये चौदाव्या वित्त आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला आहे किंवा चौदाव्या वित्त आयोगाचे कार्य काय आहेत, भूमिका काय आहेत किंवा ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, चौदाव्या वित्त आयोगामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश केलेला आहे, अशा विविध गोष्टींची आपण इथं या चौदाव्या वित्त आयोगाची चर्चा करणार आहोत. तसेच शेवटचा मुद्दा असा आहे की तिसऱ्या प्रकरणातला संघराज्यीय वित्तामधील समस्या किंवा सांघीय वित्तामधील समस्या. तर या वित्तामध्ये सुद्धा कोणकोणत्या समस्यांचा समावेश केलेला आहे हे आपण सविस्तर या प्रकरण तिसऱ्यामध्ये पाहणार आहोत. पुढचं आणि शेवटचं चौथं प्रकरण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. तर विद्यार्थ्यांना, आपण महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र, आपण अर्थशास्त्राचे विद्यार्थी आहेत म्हटल्यावर आपल्याला महाराष्ट्राची इकॉनॉमी म्हणजे इकॉनॉमी ऑफ महाराष्ट्र ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायला पाहिजेत. त्यामधला आपल्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत केलेल्या असतात, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची जी काही वैशिष्ट्ये म्हणतो आपण ती कशा पद्धतीची असू शकतात, भारताची भारताच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये यांची जर तुलना केली तर काय काय त्याच्यामध्ये फरक आहे हे सुद्धा आपण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. नंतर भा दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र अर्थव्यवस्थेतील रचनात्मक बदल, म्हणजे आत्तापर्यंत जे काय ट्रेंड्स म्हणजे अपडेट अप्स अँड डाऊन जे काय अर्थव्यवस्थेतील घडामोडी आहेत, चालू घडामोडी म्हणा किंवा रचनात्मक वेगवेगळे बदल म्हणा, ॲग्रिकल्चरमधले, सेवा क्षेत्रामधले किंवा इंडस्ट्रीमधले जे काय वेगवेगळ्या क्ष क्षेत्रामधले जे काय बदल आहेत ते कशा पद्धतीने म्हणजे रचनात्मक बदल आपण इथं पाहणार आहोत. नंतर पुढचा मुद्दा असा आहे की भारतातील सॉरी महाराष्ट्रातील सहकारी चळवळ. आता विद्यार्थ्यांना एवढं लक्षात घ्या की सहकार, महाराष्ट्रातील सहकार चळवळ ही खूप महत्त्वाची आणि खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. या सर स महाराष्ट्रातील सहकारी चळवळीनं अख्ख्या देशामध्ये नाव कमवलेलं आहे. म्हणून ही महाराष्ट्रातील सहकारी चळवळ आपण पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे. या चळवळीमध्ये कोणकोणते नेते मंडळी किंवा सहकार महर्षी आहेत हे सगळे आपण इथं चर्चा करणार आहोत. किंवा मह जे काय पुढा पुढारलेले जे काय पुढाकारी आहेत, जे सहकारी चळवळ चालवण्यासाठी पहिल्यांदा ज्यांचा पुढाकार प्राप्त झाला, या सगळ्या सहकारी एकत्र येऊन जी काय चळवळ निर्माण केली या सगळ्यांचा आढावासुद्धा आपण इथं या प्रकरणामध्ये घेणार आहे. आणि शेवटी महाराष्ट्राचं अंदाजपत्रक बघा, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला प्रत्येक वर्षी जे काय अंदाजपत्रक सादर होतं त्या अंदाजपत्रका सादर होण्याच्या पाठीमागचा उद्देश किंवा अंदाजपत्रकामध्ये कोणकोणत्या बाबी नमूद केलेल्या असतात हे सुद्धा आपण इथं या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपली एक ते चार प्रकरणं आहेत. तर विद्यार्थ्यांनो, प्रथमतः अजून एकदा मी तुम्हाला सांगते की पहि प्रकरण दोन या चारपैकी प्रकरण दोन हे पाटील सर घेतील आणि उरलेले प्रकरण दोन हे मी स्वतः घेणार आहे. तर लक्षात घ्या, आपला सिलेबस हा एक ते चार या प्रकरणांमध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळं सिलेबस परत व्यवस्थित व्हिडिओद्वारे ऐकून घ्या आणि स्वतः हा प्रत्येक व्हिडिओ जो काय अपलोड केला जाईल तो प्रत्येक व्हिडिओ आपण व्यवस्थित आणि लक्षपूर्वक अशा पद्धतीने मी तुम्हाला आवर्जून सांगते, लक्षपूर्वक ऐकत राहा, त्याच्या नोट्स वेळोवेळी काढत राहा आणि अभ्यास करत राहा. तर आपण हे सिलेबसविषयी आत्ता चर्चा केलेलीच आहे. तर विद्यार्थ्यांना आपण इथंच थांबूया. Thank you so much. Next व्हिडिओमध्ये आपण नवीन प्रकरणाचा विचार करूया. So thank you so much.